नमस्कार, वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बघा, आपण आता जंगलामध्ये आलेलो आहोत आणि जंगलामध्ये आपल्याला काय भेटतंय काय नाही आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. अनेक औषधं आहेत तिथं, त्यापैकी एक म्हणजे बघा जटाशंकर, हातजोडी, पायपडी अशा नावाने जी एक वनस्पती ओळखल्या जाते, जिचा उपयोग लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, कुठलंही काम यशस्वी होण्याकरता, नोकरी, धंदा, बिझनेस, दुकान चांगलं चालण्यासाठी जिचा उपयोग केला जातो, ती म्हणजे हातजोडी पायपडी. पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेली ही माहिती मी आता आपल्याला थोड्याच वेळामध्ये ती वनस्पती दाखवणार आहे. तसंच अनेक जर काही वनस्पती जर आपल्याला भेटली तर ती पण तुम्हाला मी दाखवतो. चला आपण या जंगलातून जाऊया. हे बघा, हे आहे गिळफळाचं झाड. हे असं असतंय ज्याला गिळफळ म्हणतात, काही भागात मदनफळ म्हणतात. ते आपल्या अंगावर कुठं गाठ आली, सूज आली, काही दुःख जर उठलं तर त्याच्यावर ते उगाळून आणि बसवायचा लेप. त्याच्यासोबत ही पायपडी जटाशंकर पण वापरल्या जाते आणि वेखंड पण वापरले जातात. कुठलीही गाठ शरीरावरती बसवण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो. आता सध्या याला फळं नाही येते, पण हे झाड तुम्ही पाहून ओळखू शकता. आधी तुम्हाला मी वनस्पती दाखवतो. बघा, हिची अशी पानं असतात, हिला हा कंद आहे. बघा, या वनस्पतीला आमच्या भागामध्ये कोंबडा म्हणतात. काय म्हणतात? कोंबडा, कोंबडनखी. हिला दुसरं नाव आहे हात जोडी पायपडी. हिला तिसरं नाव आहे जटाशंकर. तर अशी ही जटाशंकर ही वनस्पती काय कामामध्ये येते? ही कुबेर कुळातील वनस्पती आहे. कुबेर कुळातील यक्ष आणि यक्षिणी कुबेर कुळातील वनस्पती आहे. हिचा तांत्रिक उपयोग असा की लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमच्याकडं पैसा येत नसेल, पैसा टिकत नसेल तर पैसा येण्यासाठी, पैसा घरामध्ये टिकून राहण्यासाठी हिचा उपयोग होतो. तुमचं दुकान चालत नसेल, तुमचं दुकान चालण्यासाठी, बिझनेस, धंदा, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी हिची पूजा करून आणि हे ठेवल्यानंतर पुढं तुम्हाला मी माहिती सांगतो. तर ह्या पायपडी वनस्पतीचा उपयोग होतो. तर बघा, याच्यासाठी हा नराचा कंद आहे. बघा, नर हा काळा असतो आणि बघा ही मादी, मादीचा कंद हा सफेद असतो. बघा, निळसर सफेद हा मादी आणि नर. तर तुम्ही ज्यावेळेस मार्केटमध्ये किंवा कुठंतरी तुम्हाला हात जोडी पायपडी दिल्या जाते त्यावेळेस तुम्हाला नर मादीचा कंद दिला जात नाही आणि तुमची तिथं फसवणूक होते. तुम्हाला दोन्ही मादीचेच कंद किंवा दोन्ही नराचेच कंद येतात आणि त्याचा उपयोग होत नाही, त्याचा रिझल्ट येत नाही. तर त्याच्यासाठी नर आणि मादीचा कंद असावा लागतोय आणि नर मादीचा कंद असल्याच्या नंतर याची पूजा करायची आहे. बघा, तुम्हाला पाहिजे असल्यास माझा मोबाईल नंबर दिलेला आहे इथं, तुम्ही आपल्याकडून मागू शकता आणि तुम्हाला विधिवत काढून सिद्ध करून दिल्या जाईल. तुम्हाला कशी सिद्ध करायची याची विधी तुम्हाला ज्यावेळेस आपल्याकडून तुम्ही ऑर्डर करणार त्यावेळेस तुम्हाला ती दिल्या जाईल. तर असे ही हाथ जोडी पाय पडी जटाशंकर कुबेर कुळातील ही वनस्पती आहे. ही लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्तीसाठी आणि सर्व कार्यसिद्धीसाठी हिचा उपयोग केला जातो. तर ही पूजा विधी करून आणि शेंदूरमध्ये तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा जिथे पैसे ठेवता अशा दुकानाच्या ठिकाणी किंवा पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये किंवा देवघरामध्ये हिची स्थापना करून आणि प्रत्येक पौर्णिमेला सांगितल्याप्रमाणे पूजा करायची. तर बघा, आणि ही तर बघा आपल्याला एकच कंद भेटलेला आहे बघा, नर मादी. बघा हा असा मोठा कंद असतो बघा, खूप जुना कंद आहे हा. तर असे हे कंद असतात बघा, हे याला जटाशंकर पायपडी या नावाने ओळखली जाणारी ही वनस्पती आहे. आपण ही वनस्पती काढली आहे. तर याची तुम्हाला मी आता हे झाली तांत्रिक माहिती सांगितलेली आहे. हे सांगितली तुम्हाला तांत्रिक माहिती की पैसा पाणी येण्यासाठी, धंदा बिझनेस चालण्यासाठी, नोकरी किंवा दुकान चांगलं चालण्यासाठी याचा तुम्ही उपयोग करा, तुम्हाला नक्की रिझल्ट येईल. तुमचं दुकान बंद पडलेलं असेल तर त्या याने चालू होईल बघा. आणि पैसा पाणी टिकत नसेल, येत नसेल तर तुम्ही याचा उपयोग करा. तुम्हाला पाहिजे असल्यास आपल्याकडून तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला बघा मोबाईल नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे. दुसरा याचा उपयोग असा, तुमच्या अंगावर चर्मरोग आहे, चर्मरोग झालेला आहे, बरा होत नाही, रक्त घट्ट आहे, पातळ होत नाही, किंवा रक्तासंबंधीचे काही प्रश्न येते, किंवा तुमच्या नसांमध्ये ब्लॉकेज झालेले आहेत, नसा दबलेल्या आहेत, याचा कंदाचा तुकडे करायचे, बारीक बारीक तुकडे करायचे, उकळावायचा, अर्धा कप काढा करायचा सकाळी उपवाशी पोटी. असा काढा कमीत कमी 21 दिवस जर तुम्ही काढा घेतला, तुमचं रक्त पातळ होईल, शुद्ध होईल, तुमच्या अंगावरचा पूर्ण चर्मरोग निघून जाईल. हा दुसरा उपाय. तिसरा उपाय याचा असा आहे का तुमच्या अंगावर गाठ असेल, कॅन्सरची गाठ असेल किंवा कुठलीही गाठ असेल, दुःख असेल, तर याचा कंद उगाळायचा आहे. हा कंद आहे हा उगाळायचा आहे आणि त्याचा पेस्ट त्या कंदावरती लावायची आहे. तुम्हाला जर कॅन्सरची गाठ असेल तर याच्यासोबत वेखंड, कोंबडनकी आणि गेळफळ असे 3 वनस्पती येते. तुम्हाला ते व्हिडिओ येतीलच, गेळफळाचा एक व्हिडिओ आहे. तर गेळफळ कसं असते सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला मार्केटमध्ये पण आयुर्वेदिक दुकानात भेटून जाईल. तर गेळफळ आणि वेखंड तुम्हाला माहीतच आहे. आणि ही या 3 वनस्पती एकत्र उगाळून गाईच्या गोमूत्रामध्ये उगाळून आणि त्याचा गरम करून तुम्ही जर कॅन्सरच्या गाठीवर लेप दिला तर कॅन्सरची गाठसुद्धा विरून जाते. इतका पॉवरफुल ही वनस्पती आहे. तर याचे आयुर्वेदिक उपयोग रक्त फिल्टर आणि शुद्ध करण्यासाठी, गाठ वितळण्यासाठी याचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे तांत्रिक माहिती पण मी तुम्हाला सांगितली की हिचा उपयोग, हिला जटाशंकर म्हणतात, ही घरामध्ये पैसा पाणी टिकण्यासाठी हिचा चांगला उपयोग होतो. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही मागू शकता, तुम्हाला विधिवत पूजा करून सिद्ध करून दिल्या जाईल आणि तुम्हाला याचा विधी पण सांगितला जाईल. तर चला, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशीच माहिती मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. हे बघा, आपण आता जंगलामधून जाऊ राहिलेलो आहे. बघा इथं माकडे आहेत वरती, जंगली प्राणी, पशु पक्षी आणि बघा हे असं घनदाट असं अरण्य आहे, जंगल आहे. आता वनस्पती शोधण्यासाठी, वनस्पती शोधणं सुद्धा एवढं सोपं नाही आहे. शोधण्यासाठी बघा अशा जंगलामधून फिरावं लागतंय. इथं खूप पशु पक्षी यांची भीती पण असते, परंतु तरी पण फिरावं लागतं. इकडं पुढं वानरं, माकडं.